पौष पौर्णिमा व्रतकथा. धनादेश्वर आणि त्याची पत्नी. प्राचीन काळी कांचीपुरम नगरात धनादेश्वर नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो स्वभावाने अत्यंत दयाळू आणि धार्मिक होता. परंतु त्याच्या नशिबात एकच दुःख होते, त्याला मूलबाळ नव्हते. एके दिवशी धनादेश्वर आणि त्याची पत्नी एका विद्वान ऋषींकडे गेली. ऋषींनी त्यांना पौष पौर्णिमेचे व्रत करण्यास सांगितले. ऋषी म्हणाले, या दिवशी गंगेत स्नान करून भगवान विष्णूंची पूजा करा आणि यथाशक्ती दान द्या. तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. व्रताचा प्रभाव. धनादेश्वराच्या पत्नीने अत्यंत निष्ठेने हे व्रत केले. तिने पूर्ण दिवस उपवास करून संध्याकाळी चंद्राला अर्घ्य दिले आणि श्रीविष्णूंची आरती केली. तिच्या भक्तीवर प्रसन्न होऊन भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने त्यांना एक गुणवान पुत्र झाला. परंतु ज्योतिषांनी सांगितले की हा मुलगा अल्पायुषी आहे. वयाच्या 16व्या वर्षी त्याचा मृत्यू निश्चित होता. तरीही दाम्पत्याने विष्णूच्या कृपेवर विश्वास ठेवला. जेव्हा मुलाचे 16वे वर्ष जवळ आले, तेव्हा त्याच्या आईने त्याला काशीला पाठवले आणि तिथेही पौष पौर्णिमेचे व्रत व विष्णू भक्ती करण्यास सांगितले. यमराजाचे आगमन आणि भक्तीचा विजय. जेव्हा यमदूत मुलाचे प्राणहरण करण्यासाठी आले, तेव्हा तो मुलगा पौष पौर्णिमेच्या दिवशी विष्णू मंदिरात ध्यानस्थ बसला होता. त्या पवित्र दिवशी चाललेल्या भक्तीच्या प्रभावामुळे यमदूत त्याच्या जवळ जाऊ शकले नाहीत. शेवटी खुद्द यमराजांना यावे लागले. पण भगवान विष्णूंनी आपल्या भक्ताच्या प्राणाचे रक्षण केले आणि त्याला दीर्घायुष्य दिले. पौष पौर्णिमेला काय करावे? सकाळी लवकर उठून पवित्र नदीत किंवा पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. भगवान विष्णू आणि सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. गरजू व्यक्तींना अन्न, तीळ, गूळ किंवा ब्लँकेट, कांबळी दान करावी. रात्री चंद्राच्या प्रकाशात बसून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. ज्याप्रमाणे पौष महिन्यातील थंडी सूर्याच्या तेजाने कमी होते, त्याचप्रमाणे पौष पौर्णिमेचे व्रत माणसाच्या जीवनातील दुःखाचा अंधकार दूर करून आनंदाचा प्रकाश पसरवते. या दिवसाचे आध्यात्मिक महत्त्व. पौष पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी केलेल्या दानाचे महत्त्व खालीलप्रमाणे आहे. मोक्षप्राप्ती. या दिवशी प्रयागराज संगम येथे स्नान केल्याने पुनर्जन्माच्या फेऱ्यातून सुटका होते असे मानले जाते. सूर्य-चंद्र संयोग. पौष हा सूर्याचा महिना आहे आणि या पौर्णिमा ही चंद्राची तिथी. या दिवशी सूर्य आणि चंद्र या दोघांच्या आशीर्वादाने मानसिक शांती आणि शारीरिक आरोग्य लाभते. लक्ष्मी प्राप्ती. पौर्णिमेची रात्र लक्ष्मीला प्रिय असते. या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्याने घरात समृद्धी येते. जर तुम्हाला जीवनात प्रगती किंवा आर्थिक स्थैर्य हवे असेल, तर हे छोटे उपाय नक्की करा. पिंपळ पूजन. पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडात लक्ष्मी-नारायणाचा वास असतो. तिथे एक तुपाचा दिवा लावावा. मुख्य दरवाजा. घराच्या मुख्य दरवाजावर आंबा किंवा अशोकाच्या पानांचे तोरण लावावे आणि स्वस्तिक काढावे. दान. थंडीचे दिवस असल्याने काळे तीळ, उबदार कपडे किंवा खिचडीचे दान करणे महापुण्याचे मानले जाते.